एक पुढची बातमी आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या दिवशी रोपं आणि झाडं लावणारे अनेक जण आहेत. मात्र बीड जिल्ह्यातील सुधाकर देशमुख वर्षभर पर्यावरणासाठी झटत असतात. सुधाकर देशमुख यांनी झाडांच्या तब्बल 2 कोटी बिया गोळा केलेल्या आहेत आणि अविरतपणे हजारो झाडे वाटप करतात. पाहुयात याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव.
वृक्षमित्र सुधाकर देशमुख यांनी त्यांच्या शेतात जगद्गुरू तुकाराम महाराज रोपवाटिका तयार केली आहे. या ठिकाणी देशमुख आणि त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य मशागत करताना दिसतात. मागील वर्षापासून कोरोनामुळे अनेकदा लॉकडाऊन लागला, मात्र या लॉकडाऊनचा त्यांनी सकारात्मक असा उपयोगही करून घेतला. त्यांच्या रोपवाटिकेत तब्बल 2 कोटी बियांची बँक तयार झाली, तर वर्षभरात त्यांनी तब्बल 20,000 रोपं गावागावात त्यांनी लावलेली आहेत. पर्यावरणासाठी झटणारे सुधाकर देशमुख विवाह समारंभात जर गेले तर तिथेही ते एखादं रोप भेट देतात.
365 दिवस आपल्याला या वृक्षांचं महत्त्व लोकांना कळावं आणि ते आपल्याला साजरे करायचं आहे. त्याचं कारण आहे की यावर्षी आपल्याला सगळ्यात मोठा ऑक्सिजनचा पुरवठा कमी भासलेला आहे. ऑक्सिजनची किंमत कुणाला कळली की ज्यांच्या घरचा माणूस दगावलेला आहे त्यांना कळलेली. आणि म्हणून बाबांनो, पुढच्या पिढीला ऑक्सिजनचा पुरवठा भरपूर व्हावा, ही आपल्याकडे 1.5 टक्क्याचं जंगल आहे ती 33% जावं, म्हणून वृक्षांची गणना व्हावी, आपल्याकडे किती झाडं आहेत हे कळावे.
ममदापूर पाटोदा गावात राहणारे सुधाकर देशमुख यांनी लहानपणी आंब्याची कोय जमिनीत पुरली. त्या कोयीतून आलेलं रोप पाहून त्यांना आनंद झाला आणि तेव्हापासूनच त्यांना वृक्ष लागवडीचं महत्त्व पटलं. आणि आता शाळा, महाविद्यालय, लग्न समारंभ किंवा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी गेल्यानंतर सुधाकर देशमुख फक्त झाडांचंच महत्त्व सांगतात.
मी मग झाडाचे फळं खायचे, मला वाटायचं मला फळं मिळाले आणि मग त्याच झाडाचं बीज गोळा करायचं मी आणि दुसरीकडे लावायचं. असं करता करता एक छोटी रोपवाटिका झाली, छोटी रोपवाटिकेतून पुन्हा मोठी रोपवाटिका झाली आणि बघता बघता 2008ला संत तुकाराम महाराज रोपवाटिका स्थापन केली आणि या रोपवाटिकेच्या माध्यमातून राज्यामध्ये लाखो रोपं म्हणजे पोहोचती केली.
सुधाकर देशमुख यांचं वृक्षप्रेम त्यांच्या कुटुंबाला माहिती आहे. त्यामुळे लग्न झाल्यापासून त्यांच्या पत्नीही या कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पोटच्या मुलांवर जशी माया केली जाते तशीच माया वृक्षांवर करत असल्याचं मोहिनी देशमुख यांनी सांगितलं. तसंच या कार्यामध्ये त्यांचा मुलगा सुद्धा तितक्याच उत्साहानं सहभागी झालाय.
गेल्या 15 वर्ष झालं आमच्या लग्नाला. 15 वर्ष झालं मी त्यांच्यासोबतच काम करते आणि म्हणजे त्यांना लहानपणापासूनच झाडांची आवड आहे. पण 15 वर्ष झालं त्यांच्यासोबत मला पण त्यांचं बघून झाडं लावण्याची, झाडाबद्दल मला पण माहिती झाली आणि आवड पण निर्माण झाली.
मी लहान होतो तेव्हापासूनच बाबा वेगवेगळ्या पिशव्या तयार करत होते, त्यात बिया भरत होते, जसे आंबा, चिक्कू, पेरू, चिंच अशा वेगवेगळ्या तयार करत होते. आम्ही शाळेत गेलो तर प्रत्येक विद्यार्थ्यांना ते बिया देत होते. ज्यांच्याकडं लावा जागा होती त्यांना रोपे देत होते.
बीड जिल्ह्यामध्ये इतकंच वनक्षेत्र आहे. दुष्काळ पाचवीला पुजलेला आहे. सरकारकडून कोट्यवधींचा खर्च करून वृक्ष लागवड केली जाते, मात्र ही वृक्ष लागवड कागदावरच असते. त्यामुळे सुधाकर देशमुख यांच्याप्रमाणे सर्वांनीच जर वृक्ष लागवड केली तर जिल्हे हिरवेगार होतील आणि पर्यावरणाचं संतुलन साधण्यात सुद्धा हातभार लागू शकेल. Suresh Jadhav, news 18 Lokmat, Beed.